पाटीन पेन्सिल घेऊ द्या किर, मला बी मेळाव्याला येऊ द्या किर. पाटीन पेन्सिल घेऊ द्या किर, मला बी मेळाव्याला येऊ द्या किर. पाटीन पेन्सिल घेऊ द्या किर, मला बी मेळाव्याला येऊ द्या किर. पाटीन पेन्सिल घेऊ द्या किर, मला बी मेळाव्याला येऊ द्या किर. गाणी गोष्टी बी मिळून म्हणू, फेर धरून गोलात फिरू. गाणी गोष्टी बी मिळून म्हणू, फेर धरून गोलात फिरू. मला गाण्याच्या तालावर नाचू द्या, मला गाण्याच्या तालावर नाचू द्या किर, मला बी मेळाव्याला येऊ द्या किर. पाटीन पेन्सिल घेऊ द्या किर, मला बी मेळाव्याला येऊ द्या किर. पाटीन पेन्सिल घेऊ द्या किर, मला बी मेळाव्याला येऊ द्या किर.
चल शाळेला चल चल तारा, नको राहू तू घरच्या घरा. चल शाळेला चल चल तारा, नको राहू तू घरच्या घरा. पिऊ वारा पाणी नाचू गाऊ गाणी, पिऊ वारा पाणी नाचू गाऊ गाणी, टोला पुढे नेऊया सारा. चल शाळेला चल चल तारा. या जंगलची किताब वाचू, वारा गाणी गातो तुम्ही नाचू. या जंगलची किताब वाचू, वारा गाणी गातो तुम्ही नाचू. अक्षराने लिहू गणिताने मोजू, अक्षराने लिहू गणिताने मोजू, चल शोधू या ज्ञानाचा झरा. चल शाळेला चल चल तारा. नको डरू कोणाले तू राणी, या देशाची आहेस तू धनी. नको डरू कोणाले तू राणी, या देशाची आहेस तू धनी. लिहा वाचायचा सार शिकायचा, लिहा वाचायचा सार शिकायचा, रस्ता लोकशाहीचा खरा. चल शाळेला चल चल तारा. चल झटपट शाळेला पोरी, उठ हाती घे देशाची दोरी. चल झटपट शाळेला पोरी, उठ हाती घे देशाची दोरी. हक शिकायचा नीट जगायचा, हक शिकायचा नीट जगायचा, आणू मनाने आपल्या घरा. चल शाळेला चल चल तारा. शाळा बदलली बघ बघ बाई, आता गुरुजी.
मी अंगणवाडी कार्यकर्ती ज्योती आंबर मगरे. आज आज आमच्या शाळेचं पहिलं पाऊल शाळा पूर्व तयारी, त्यासाठी आम्ही आज सगळ्या पालकांना आमंत्रित करून शाळेचा पहिला दिवस ॲडमिशन घेण्यासाठी पालकांना उत्तेजन देऊन माहिती सांगून जिल्हा परिषद मुलांची शाळा या इथे सांगून यांनी फारच शिक्षकांनी सर्व परिश्रम घेऊन छानच कार्यक्रम केला व स्टॉल लावले. त्यासाठी पालकांना उत्साह वाटला आणि बरेच मुलं दाखल करून घेतले शाळापूर्व. खूपच त्यांचं काम अभिनंदनास्पद आहे.
आज जिल्हा परिषद प्रशाळा वडनेर भैरव इथं शाळा पूर्वतयारी मेळावा आम्ही साजरा करत आहोत. तर ह्या पहिलीच्या वर्गासाठी पाच सहा सात आठ प्रवेश झालेले आहेत. तर पालकांना आम्ही जास्तीत जास्त प्रोत्साहन देत आहोत की जिल्हा परिषद शाळेकडे तुम्ही प्रवेश घ्यावा. तसे आम्ही त्यांना गुणवत्तापूर्वक शिक्षण देणार आहोत आणि तरी पालकांचा उत्साह इथे आहे. धन्यवाद. हे कशाचं चित्र आहे माहिती तुम्हाला? बघा बरं, यापुढे कशाचं चित्र आहे सांग बरं. अरे वा, व्हेरी गुड, बरोबर सांगितलं. काय हा बदक. त्यानंतर हे काय रे बघा बरं. हा टरबूज. आता तू थांब हा, आता हे सांगतील बघा, त्याने छान सांगितलं. काय सांगितलं? टरबूज. आपण खातो का नाही टरबूज? आता उन्हाळ्यात खातोय ना? हा, मग आता सोपं घ्यावं लागेल मला.
सोपं घ्या.
हे सांग बरं बाळा, हे काय सांग बरं.
भोवरा, बरोबर.
भोवरा, बरोबर सांगितलं, भोवरा. काय आणि काय करतो याचं बरं? भोवऱ्याचं काय करतो? असं खेळतो ना, जमिनीवर सोडतो ना, कसा फिरतो तो? हा बरोबर, कसा फिरतो?
घ्या आता थोडं.
गोल गोल.
या इकडे. हा, चला.
काल मला.
बघा आता, ही काय आहे?
शाळेची स्वच्छता खेळू राहिली.
शाळा आहे. काय आहे? शाळा. आणि हा शाळेमधला काय आहे? वर्ग आहे. आणि बघा मुलं काय करतायत? वर्गाची स्वच्छता करतायत. तर वर्गामध्ये आता तुम्ही यालच ना पहिलीला, तर याप्रमाणे तुम्ही काय करायची आहे? आपल्या वर्गाची स्वच्छता करायची आहे आणि ग्राउंडची सुद्धा स्वच्छता करायची आहे.
हं, चला आता सोनाली खेळायचं सांग. हा,
रेड रेड.
रेड.
काय आहे? फुगा.
तुझा हा
आकार कोणता आहे?
चौकोन. चल,
या. हा किती नंबर आहे सांगा बरं.
व्हेरी गुड.
थोडं बाजूला होतं.
तीन. हा वन वन म्हणायचं. हा?
छान छान, टाळ्या वाजवा.
खेळ खेळ, हा, खेळ खेळ, हा.
छान, मस्त खेळला तो.
पोरी पोहता येते, खेळता येते.
हा.
दोरडी खेळता येते का कोणाला येते?
हं, घे मग. हा.
घे बरं दोरी.
हा काय विचार, हे काय बॉल खेळता येतो का तुम्हाला? खेळा बरं,
खेळा खेळा, घाबरायचं नाही. हा.
खेळ कसा खेळतो असा?
हा, वा वा, घे बरं.
हा. उड्या मारीत राहा, हा.
काय करायचं?
हा.
मॅडमला उद्या मारायला.
गोल, व्हेरी गुड.
असं केल्यावर बरं, असं असं असं.